वार गुरुवार, दुपारची वेळ. चांदूर बाजार गावातील चौकात लोकांची ये-जा सुरू होती. पाण्याचे बिल भरण्यासाठी काही नागरिक पाणी पुरवठा कार्यालयात आलेले. तितक्यात अचानक असं काही घडलं की लोक जोरजोरात पळू लागले, विद्यार्थी पळत सुटले. हा प्रकार नेमका काय होता पुढे पाहूया. त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना अमरावतीतील चांदूर बाजार इथे गुरुवारी दुपारी घडली. कमलाकर असोलकर वयवर्ष 50 हे काही नागरिकांसोबत पाण्याचे बिल भरण्यासाठी पाणी पुरवठा कार्यालयात पोहोचले असता कार्यालयातील पाण्याच्या टाकीवर मध्यांच्या पोळातून अचानक मधमाशा उडू लागल्या. कमलाकर असोलकर हे अपंग आहेत. एका हाताला व एका पायाला पूर्ण लकवा झाला होता. कमलाकर यांना मधमाशांनी वेढले गेले आणि बेशुद्ध पडले. पाणी पुरवठा कार्यालयातील अग्निशमन दलाच्या जवानाने आसोलकर यांच्यावर पाण्याचा फवारा मारला. त्यामुळे मधमाशा काही काळ दूर झाल्या, पण पाण्याची फवारणी थांबल्यावर पुन्हा त्यांच्यावर मधमाशांनी हल्ला केला. कमलाकर असोलकर यांना रुग्णवाहिकेच्या सहाय्याने तहसील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने कमलाकर यांना अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले. गंभीर जखमी झालेल्या नयनवर उपचार सुरू आहेत. इतर जखमींना प्राथमिक उपचारानंतर घरी सोडण्यात येईल. त्यानंतर शहरातील अनेक चौका-चौकात मधमाशांचे थवे घिरट्या घालताना दिसल्याने शहरात गोंधळाचं वातावरण निर्माण झाले होते. सध्या 12वीच्या परीक्षाही सुरू आहेत. RR Kabra शाळेतील काही विद्यार्थ्यांनी वरही मधमाशांनी हल्ला केला. परीक्षा केंद्राच्या सर्व खिडक्या आणि दरवाजे बंद करून विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, त्यामुळे अनर्थ टळला.